नुकत्याच एका मुलाखतीमध्ये भाजपा नेते आशिष शेलार यांना एका पत्रकारानं प्रश्न विचारला की जर भाजपाला किंवा महायुतीला मतदान केलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठी माणूस मुंबईचा महापौर होणार का? या प्रश्नाला उत्तर देताना आशिष शेलार असं म्हणाले की भाजपाचा महापौर हा हिंदूच होणार. पत्रकाराने पुन्हा प्रश्न विचारला की मराठी माणूस महापौर होईल का, कारण परप्रांतीयांची मतं पाहून महापौर ठरवला तर जाणार नाही ना? यावर आशिष शेलार असं म्हणतात की स्थानिक किंवा परप्रांतीय असं आम्ही काही मानत नाही. मुंबईत काम करणारा प्रत्येक माणूस हा मुंबईकर आहे आणि हिंदूंमध्ये मराठी अमराठी असं काहीच नसतंय. खर तर ही मुलाखत ऐकल्यानंतर मला आशिष शेलार यांचं आश्चर्य वाटलं, कारण मुंबईमध्ये मराठी माणूसच महापौर होणार हे थेट सांगण्याची धमक मात्र आशिष शेलारांनी अजिबात दाखवली नाही आणि मराठी माणसाऐवजी हिंदू महापौर होणार हे वारंवार सांगून वरतून जर आदेश आला ना तर एखादा परप्रांतीय हिंदू सुद्धा मुंबईचा महापौर होऊ शकतो असाच जणू इनडायरेक्टली संदेश आशिष शेलार यांनी दिलाय. मान्य आहे की मराठी माणूस हा हिंदू आहे, पण प्रत्येक हिंदू हा मराठी माणूस मात्र नाहीये. कारण युपीमधून, बिहारमधून, गुजरातमधून किंवा इतर कुठल्याही राज्यामधून Maharashtra त येणारे हिंदू हे मराठी नाहीत तर ते परप्रांतीयच आहेत. मराठी माणूस म्हणजे या Maharashtra तला स्थानिक भूमिपुत्र. वाईट याचं वाटतं की सध्या Maharashtra तले मराठी नेतेच परप्रांतीयांच्या दावणीला बांधले गेल्यामुळे अर्ध्या मुंबईवरती सध्या परप्रांतीयांचा कब्जा झालेला आहे. त्यामुळेच कदाचित आपल्या Maharashtra तले मराठी नेते मुंबईचा महापौर हा Maharashtra तला मराठी हिंदूच होणार हे ठामपणे सांगायला घाबरत असावेत. खर तर Maharashtra तल्या सर्व पक्षीय नेत्यांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवावी की मुंबई कालही मराठी माणसाचीच होती, आजही मराठी माणसाचीच आहे आणि भविष्यात देखील ती मराठी माणसाचीच असणार आहे. आणि त्यामुळेच मुंबईचा महापौर हा परप्रांतीय नाही तर इथला Maharashtra तला मराठी हिंदूच झाला पाहिजे हे संपूर्ण Maharashtra ची इच्छा आहे. मुंबईचा महापौर मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, तो जर परप्रांतीय झाला ना तर तो फक्त मुंबईसाठीच नाही तर संपूर्ण Maharashtra साठी काळा दिवस असेल. कारण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आधीच मुंबईमधून मराठी माणूस जवळपास हद्दपार होताना दिसतोय. मुंबई ही मराठी माणसाचीच होती आणि कायम मराठी माणसाचीच राहणार. कारण संयुक्त Maharashtra च्या लढ्यावेळी म्हणजे साधारणतः 1960च्या दशकामध्ये मुंबई गुजरातमध्ये राहावी यासाठी अख्खी फिल्डिंग लावण्यात आली होती. परंतु मुंबई Maharashtra ला मिळावी, मुंबईसह संयुक्त Maharashtra व्हावा यासाठी त्यावेळेला जवळपास 108 हुतात्म्यांनी बलिदान दिलं होतं. तेव्हा कुठे मुंबई Maharashtra ला मिळाली. त्यामुळेच परराज्यातून येऊन Maharashtra त राजकारण करणारा कुठलाही परप्रांतीय मुंबईचा महापौर होता कामा नये. कारण मुंबई हा Maharashtra चा श्वास आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. ती परप्रांतीयांच्या दावणीला बांधलेली Maharashtra आणि इथला मराठी माणूस कदापि सहन करणार नाही.
पण सगळ्यात जास्त आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की मुंबईचा महापौर हा इथला मराठी माणूसच होणार हे ठामपणे सांगायला जर इथल्या मराठी नेत्यांचीच दातखिळ बसत असेल ना, तर Maharashtra मध्ये इथून पुढच्या काळात मराठी माणसाचं भविष्य अंधारात आहे एवढं मात्र नक्की.